हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत पवना लेक येथील वाघेश्वर टेम्पल येथे. पवना धरणाच्या बॅकवॉटरमध्ये असलेले हे शंकराचे मंदिर वर्षातून फक्त 2 ते 3 महिने दिसते. बाकी वर्षभर हे मंदिर पाण्याखालीच असते. चला तर मग पाहूया. पवना धरण व मावळ तालुका हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. पुणे मुंबईपासून वीकेंड ट्रिपसाठी हा परफेक्ट स्पॉट आहे. येथून जवळच पॅराग्लायडिंगचा देखील आनंद घेता येतो. मंदिरात जाता जाता ठिकऱ्या खेळण्याचा आनंद देखील आम्ही मनसोक्त लुटला. हे पहा, आलेच पवना मावळ येथील वाघेश्वर टेम्पल. हे मंदिर अतिशय प्राचीन आहे. हर हर महादेव. शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि निसर्गरम्य परिसर, वा. संशोधनकर्त्यांच्या म्हणण्यानुसार या मंदिराचे बांधकाम 11व्या किंवा 12व्या शतकात झाले असावे. चला तर आता आपण मंदिरात जाऊया. या मंदिरात शिवाजी महाराज नियमित येत असत असा इतिहास सांगतो. सध्या या मंदिराचा फक्त ढाचाच शिल्लक आहे. आपल्याला इथे कोरीव काम व शिलालेख पाहता येते. मंदिरात आल्या आल्याच कोरीव नक्षी दिसायला सुरुवात होते. मंदिर बराच वेळ पाण्याखाली असल्यामुळे येथील दगडांवर क्षार जमा झालेले दिसतात. हे पूर्ण मंदिर पाण्याखाली असते. तुम्ही पण येताय ना हे मंदिर पाहायला? मला या मंदिरात आल्यापासून प्रसन्न वाटत आहे. हे पहा, येथील कोरीव कासव. कोणी आणि कधी कोरले असेल काय माहिती. इतिहास म्हणजे नवलच आहे नाही? चला आता गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊया. गाभाऱ्याच्या बाहेर एकदम उत्तम स्थितीतील गणपतीच्या मूर्ती आहेत. आतमध्ये देवीची मूर्ती आणि उत्तम असे शिवलिंग आहे. हे आहेत मंदिराचे पुजारी. हे सगळ्यांना भस्म लावत आहेत. या मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते, ती आता मी तुम्हाला सांगणार आहे. वा, काय सुंदर पिंड आहे.
अशी पिंड मी पहिल्यांदाच पाहिली. मला ही पिंड खूप आवडली. एक गुराखी या डोंगरावर दररोज आपली गुरे चरायला घेऊन येत असे. दररोज त्या गुरांमधून एक गाय गायब होत होती हे त्या गुराख्याच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी त्या गायीचा पाठलाग केला तर त्याला दिसले की त्या ठिकाणी आता हे मंदिर आहे. त्याच जागेवर ती गाय उभी होती. तिच्या सडांमधून आपोआप दुधाच्या धारा खाली पडत होत्या. त्या दुधातून एक स्वयंभू शंकराची पिंड तयार झाली. तिथे मंदिर उभारण्यात आले. त्यानंतर त्या मंदिराला वाघेश्वराचे मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. या नावावरूनच गावाला वाघेश्वर नाव पडल्याचे नागरिक सांगतात. या मंदिराचे पूर्ण बांधकाम हे दगडांमध्येच होते. या मंदिराचे बांधकाम 60 बाय 40 फूट एवढे मोठे होते. सद्यस्थितीला या मंदिराचा फक्त गाभारा शिल्लक राहिला असून तोही ढासळू लागला आहे. मंदिरात आलेले भाविक मंदिराच्या तुटलेल्या भागांपासून मनोरे रचून आपली श्रद्धा जपतात. पवना धरण 1965मध्ये बांधण्यात आलं तर 1971मध्ये धरणाचा वापर होण्यास सुरुवात झाली. धरणात पाणीसाठा केल्यानंतर हे ऐतिहासिक मंदिर पाण्याखाली जायला लागले. उन्हाळ्यात फक्त 3 ते 4 महिनेच हे मंदिर पाण्याबाहेर असते. यंदा मार्च अखेर हे मंदिर पाण्याबाहेर आलं. तुम्हीही लवकर या मंदिराला भेट द्या, नाहीतर हे मंदिर पाण्याखाली जाईल आणि मग पुन्हा तुम्हाला वर्षभर वाट पाहावी लागेल. कोकण सिंधुदुर्ग मोहीम फते केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज वाघेश्वर मंदिरात दर्शनासाठी आले होते. छत्रपती शिवाजी महाराज तिकोणा व तुंग किल्ल्यावर आले की आवर्जून येथे दर्शनाला येत असत. मॉल किंवा रिसॉर्टमध्ये फिरण्यापेक्षा आईबाबांचं ऐकून पटकन इथे तुम्ही फिरायला येऊ शकता. बघा बरं, किती छान स्पॉट आहे. पुण्यापासून अगदी जवळ असलेल्या वाघेश्वर टेम्पलला नक्की भेट द्यायला या. आता तुम्ही मला पटपट कमेंट करून सांगा कोण कोण येणार ते. तुम्ही व्हिडिओला भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.